नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे तेरा जून दोन हजार पंचवीस आणि आम्ही तूर लावत आहोत. तर काल देखील आम्ही सोय सोयाबीन पेरलं, पाऊस पडला, धूस कापसाची धूळ के- पेरणी केली, पाऊस पडला आणि आता आज तूर लावायलो. ही चार फुटावर तूर लावायला यांना या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. आज आहे तेरा जून दोन हजार पंचवीस. आज देखील महाराष्ट्रात दुपारी तीनच्या नंतर, दुपारनंतर राज्यात ठिकठिकाणी पाऊस पडणार आहे. म्हणून ज्यांचा कापूस लागवड करायची तर तुम्ही करू शकता, पेरणी करायची असेल तर करू शकता, कारण की जमिनीमध्ये खूप ओलं आहे, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. पेरलेलं शंभर टक्के उगवतं, याच्यावरून हे लक्ष देता. तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळ्या विभागामध्ये सतरा जूनपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि सगळ्यांच्या पेरण्या देखील होणार आहेत, लागवडी देखील होणार आहेत. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर आजमध्ये दुपारच्या म्हणजे दुपार तीनच्या नंतर, आता ऊन असेल पण तीनच्या नंतर लगेच विजेच्या कडकडाचा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे, विजा कडकडत असताना झाडाखाली थांबून जाऊ नका. झाडावर सोळा टक्के विजा पडतात, कारण की झाडाची मुळी जमीन.